नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. गेले 2-3 दिवस झाले खूप छान असा पाऊस पडत आहे आणि इकडे कोरडवाहू जमीन असल्याकारणाने जोपर्यंत छान पाऊस पडत नाही तोपर्यंत पेरणी करत नाही. तर आता 2-3 दिवस छान पाऊस झाला तर शेतकऱ्यांनी आता पेरणीला सुरुवात केलेली आहे. तर माझे मोठे बाबा, सर्वात मोठे जे मोठे बाबा आहेत ते मोठे बाबा, असे दोघांचे इथं पेरण्या झालेल्या आहेत आणि आज पप्पा पेरणी करत आहे. तर आज पप्पांच्या शेतामध्ये पेरणी आहे. तर पप्पा पूर्ण जो म्हणजे त्यांच्याकडे 6 ते 7 एकर शेत आहे पूर्ण, त्याच्यामध्ये पूर्ण शेतामध्ये ते कपाशीच पेरत असतात. तर मग आज ते कपाशीची पेरणी करत आहेत. तर जे जे 5 एकर शेती आहे त्यामध्ये ते हाताने टोचून म्हणजे लावगणीवाली पेरणी करणार आहेत आणि बाकीचं जे 2 एकर शेती आहे त्याच्यामध्ये ते सराईने, जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं सोयाबीन सराईने पेरलं होतं, तसं सराईने पेरणी करणार आहेत. तर हे बघा, हे आमच्या घरचे गडी माणूस आहे, ते दादा सकाळीच बैलजोडीला घेऊन निघाले आहेत. आणि नंतर आम्ही सर्व म्हणजे ज्या बाया सांगितलेल्या आहेत कामाला त्या बाया आणि मम्मी आणि मी, आम्ही आता सर्व कामं वगैरे आटपून आम्ही सर्व आता शेतात जायला निघणार आहोत.
कुठं चाललो आपण? शेतात चाललो म्हणा, शेतामध्ये पेरणी करायला. ह्या बाया बघा, यांची तयारी चालू आहे, येऊन राहिला. चलो चलो चलो.
तर सर्वची तयारी वगैरे झाली आणि सर्व बाया जे मजूर होत्या त्या बाया आणि आम्ही आता निघालो आहेत शेताकडे जायला. तर हे बघा, आता सर्व आम्ही शेताच्या रस्त्याने जात आहोत. शेत थोडं लांब आहे आमच्या घरापासून, तर रस्त्याने चालू आहे. सर्व रस्त्याने चिखल आहे, काही रस्ता आहे, तर असं त्याच्यातून चाललो आता आम्ही.
पिल्लू कुठं चाललो आपण? शेतात. काय ग शेत आहे का ग इकडे? बघ शेत. हो.
जोपर्यंत रोड होता तोपर्यंत पायात चप्पल घालून आम्ही आलो आणि आता शेतं लागले. शेतामधून शेत पार करून आम्हाला आमच्या शेतांमध्ये जायचं होतं. तर हे बघा, सर्व शेतांमध्ये सर्व चिखल असल्याकारणाने चप्पल हातात घेऊन आम्हाला यावं लागलं आहे. आणि हे आता आम्ही शेवटी आमच्या शेतामध्ये पोहोचलो. तर हे बघा, बाई चप्पल घालूनच उतरली खाली. पूर्ण चप्पल एका 5 मिनिटात तिने भरून टाकते, चिखल चिखल करून टाकते. हे बघा, सकाळी जे दादा निघाले होते बैलजोडी घेऊन, ते दादा आणि माझे मोठे बाबाचा मुलगा म्हणजे माझे मोठे दादा, ते दोघं मिळून बैलजोडी घेऊन आले होते सकाळी 7 वाजताच. तर त्यांचं आम्ही पोहोचेपर्यंत 25% शेत सराया टाकून झालेल्या होत्या. हे बघा, इकडे शचीला काय मजा वाटत आहे, फर्स्ट टाईमच शेतामध्ये आलेली आहेत. आणि हे बघा, जे आमचे मजूर लोक आलेले आहेत सर्व बाया, ते आता जेवण करायला बसलेले आहेत. येताबरोबरच सर्वचे सर्व जेवण करायला बसलेत, कारण इकडची पद्धतच तशी की येताबरोबर आधी जेवण करतात, नंतर कामाला लागतात.
तर हे बघा, सर्वच्या सर्व ज्या बाया आहेत त्या जेवण करायला बसलेल्या आहेत. आता झालं की नंतर ते आता कामाला लागतील. तर हे बघा, आपण बघू शकता, मी आताच तुम्हाला सांगितलं कसं सऱ्या पारणं चालू होत्या. तर हे बघा, जे दोघं निलेश निलेश जे आहेत ते सऱ्या पाडत आहेत आणि शचीचे बाबा सऱ्या कशा चालू आहेत त्या बघत आहेत. आणि हे इकडे हे बघा, आपण बघू शकता तशा लांब लांब सऱ्या पाडलेल्या आहेत. आणि ही आमची बिजवाई आहेत. तर आमच्या शेतामध्ये आम्ही ही कोणतीवाली बिजवाई आहे, तर ही अजित 55वाली बिजवाई आहे जे पेरणार आहोत. आणि आता ताट जे आता मम्मी पूजा करणार आहे. तर हे बघा, जोडीची पूजा करणार आहे मम्मी. तर माझी मुलगी सर्वात आधी तर तिलाच हवं असते, जिथं पण तिला फक्त कुंकू दिसलं की लावाच म्हणते मला. तर हे बघा, आता मम्मी आधी तिला कुंकू वगैरे लावून तिची पूजा केली. नंतर आता आम्ही सर्व आहोत आणि आता जे बैल जोडीची पूजा आता मम्मी करणार आहे. हे इकडे हे बाया आता जमा झालेल्या आहेत, त्यांना हे बिजवाई देणार आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये. तर आता आजकाल कॅरी बॅगाच मिळतात, तर सर्व बायांनी कॅरी बॅगा आणलेल्या आहेत घरून त्यांच्यासोबत. कॅरी बॅगामध्ये ते बिजवाई घेणार आहेत आणि पेरणार आहेत. तर बघा, ही दादा ब्लेड पानने ते जे कॅरी बॅग आहे बिजवाईची ते फाडत आहेत आणि त्यामधून बिजवाई सर्व बायांना थोडी थोडी देणार आहेत. आणि हे आमच्या दोन बैलजोड्या आहेत, ही एक आमच्या घरची आणि एक मोठ्या बाबांच्या घरची आहे. तर दोघी बैलगाड्यांची मम्मी आता पूजा करत आहे. आणि हे बघा, नारळ पण ठेवलं तिथं, आता नारळ पण फोडणार आहेत. आणि बैलांची सुद्धा म्हणजे जे वखर होता त्याची पूजा केली. नंतर आता बैलांची पूजा करत आहे. आणि घरून तिने बैलांसाठी पोळी आणि गूळ तूप असं आणलेलं आहे. तर आता पूजा झाल्यानंतर ते बैलाला ते गूळ तूप पोळी खाऊ घालणार आहेत. हे बघा, ही जी आहे समोरची जोडी ही आमच्या घरची आहे. तर आता बैलांची पूजा झाली. आता हे दोघी बैलांना तिने गूळ तूप पोळी खाऊ घातलेला आहे. आता याच्यानंतर दादांच्या बैलांची पूजा. हे बघा, आता त्या बैलांची सुद्धा पूजा करणार आहे. आणि हे एकात एक करूनच असे बैलांची जोडी घेऊनच ते सराया पाळत आहेत. तर perani म्हणजे म्हटलं म्हणजे एका दिवशीच पूर्ण झालं पाहिजे, कारण की जर पाऊस वगैरे आला तर मागे पुढे perani झालं तर जे आधी पेरलेलं असतं ते लवकर निघून येतं, जे नंतर पेरलं जातं एका दिवसाच्या फरकाने सुद्धा खूप मोठा फरक पडतो. त्यासाठी shetakari खूप लगबगीने घाई करत असतात. तर हे बघा, आता आमचं हे नारळ आहे ते फोडून झालेलं आहे. आता मम्मी जे गडी माणसं आहेत त्यांनासुद्धा कुंकू वगैरे लावून घेत आहे. इकडे गडी माणसांची वगैरे पूजा चालूच होती, तर तिकडे बाया ज्या होत्या त्या कामाला लागलेल्या आहे. सर्वजणी आता जे perani करत आहे म्हणजे जे बीज आहे ते टोचत आहेत. तर अशा प्रकारे हे बिजवाई टोचणीचं तिकडे काम चालू आहे आणि इकडे आमचं पूजेचं काम चालू आहे. कारण त्यांना माहिती आहे जर थोडाफार उशीर झाला तर अजून घरी जायला उशीर होतो, म्हणून त्या लगबगीने कामाला लागतात. कारण आज एका दिवसातच त्यांना पूर्ण जे शेत राहतं ते कंप्लीट करायचं असतं, त्यामुळे त्या तिकडे काम करत आहेत. आणि आता इकडे हे पूजा झाली आणि ते जे दादा आहेत ते आता नारळ फोडतील आणि नारळाचा प्रसाद सर्वांना वाटणार आहेत. आणि हे बघा, आम्ही दोघी मायलेकी आहेत ते थोडंसं नारळ घेऊन आम्ही खात आहोत. तर हे बघा, बैलजोडीची पूजा झाल्यानंतर मम्मीनी गडी माणसांना म्हणजे जे कामावर होते त्यांना कुंकू लावलं, नंतर घरच्या माणसांना कुंकू लावलं. हे बघा, आता शचीच्या बाबांनासुद्धा कुंकू लावून झालेलं आहे. नंतर मला लावलं, मी पण मम्मीला कुंकू लावलं. आणि आता ज्या कामावरच्या बाया आहे, आता मम्मी तिकडे जाईल आणि त्या सर्वांना कुंकू लावणार आहे. तर हे बघा, आता ती सर्व बायांना कुंकू लावत आहे. तर हे आता ती सर्व बायांना कुंकू लावते, तोपर्यंत जो प्रसाद होता तो सुद्धा त्यांनी पूर्ण नारळातला प्रसाद काढून घेतला. म्हणजे काहीतरी बाकी होता, काही जो निघाला तो त्यांनी काढला आणि बाकी आता ते दगडाने फोडून काढत आहेत. आणि सर्व बायांना थोडा थोडा प्रसादसुद्धा साखरेचा प्रसाद वाटणं सुरू होता. आणि सोबतच मग नारळ फोडल्यानंतर नारळाचा प्रसादसुद्धा आता त्या बायांना वाटणार आहेत. हे बघा, वाटते आता फोडत पण आहेत आणि वाटत पण आहेत. अशा प्रकारे सर्व पूजा वगैरे आटोपणी झाली आणि बायांची सुद्धा इकडे सरयामध्ये perani करणं चालू आहे. तर हे बघा, हे दादा नारळ फोडत आहेत. इकडे शची आणि शचीच्या बाबांनी मस्ती चालू आहे. शचीला तर खूप मजा वाटून राहिली, कारण बाबांनी तिला खांद्यावर घेऊन फिरवत आहे, तर बाईला मजा वाटत आहे.
काय का तसं
तर आता बघूया खाली उतरल्यावर काय करते ते.
ठेव ना पाय, ठेव ना बाळा, ठेव ना खाली ठेव, अगं ठेव ना, ठेव ना.
सर्वांना बघून मला सुद्धा वाटलं चला थोडंसं perani करून बघूया. तर हे बघा, आता मी सुद्धा perani करून बघत आहे. हे बघा, हे आता थोडी बिजवे घेतली मी हातामध्ये आणि हे जे सरई आहे यामध्ये आता ह्यांचे म्हणजे रेषा टाकलेल्या आहेत, त्यामध्ये असं थोडंसं दाणा टाकायचा, नंतर वरतून काडीने त्यावरती माती लोटून टाकायची. अशा प्रकारे ही perani करत असतात. मी फर्स्ट टाईम शेतामध्ये perani बघायला आलेली आहे आणि फर्स्ट टाईमच पेरून बघितलं. आतापर्यंत पण असा योग काही आला नाही की मग याला शेतात जायचं काम पडेल आणि बघायचंसुद्धा काम पडलं नाही, कारण मी मोस्ट ऑफ इथं राहतच नव्हती. मी माझ्या मामाकडेच लहानची मोठी झालेली आहे, त्यामुळे मला शेतात यायचं काही काम नाही पडलं. पण आता ह्यावर्षी योगायोग मला योग मिळाला आणि मी शेतात perani बघायला आलेली आहे. तर हे बघा, मम्मीसुद्धा आता perani करत आहे. तर हे बघा किती फास्ट perani करतात, पण कंबर खूप जात असेल कारण दिवसभर पूर्ण वाकून वाकूनच perani करायची असते पूर्ण. तर हे बघा, सर्व आता असे perani करत आहेत आणि हे perani करता करता जिथं त्यांचं वाण संपलं तिथं घर ज्यांच्या शेतामध्ये ते पेरायला आले असतात त्यांना तिथं त्यांना वाण नेऊन द्यावं लागत असतं. तर पप्पा ते ज्या कपाशीच्या थैया भिजवायच्या समजा थैल्या आहेत त्या घेऊन जात आहेत आणि त्यांना पुरवत आहेत सर्वच ठिकाणी. चला तर मग आता हे सर्व करत आहेत perani. तर मी पण थोडीफार अजून थोडीशी perani केली. आणि हे बघा आता माझं पिल्लू, माझ्या पिल्लाला पण आमचं बघून हिरस आलेला आहे.
तू पेर पेर रे बाळा, पेर, तू पेर.
आणि ते पण तिथं काळी, तिला कळत नाही काय करायचं, काळी घेतली आणि लावलाय माती लोटणं.
पिल्लू काय काय आहे? कुठं आलो रे बाळा आपण? कुठं आलो बा?
बाहेर नाही, शेतात आलो म्हणा, शेतात.
आता दिवससुद्धा खूप असा वरती आलेला होता, ऊन तापायला लागलेलं होतं. तर आता आम्हाला गरम होत आहे आणि तहानसुद्धा लागलेली आहे. तर आता आम्ही चाललो पाणी प्यायला. जिथं झाडाखाली पाण्याच्या बॉटल्स आणि टिफिन वगैरे ठेवलेले होते तिथंच कुत्रा आणि काही पक्षी वगैरे सुद्धा येऊन बसलेले होते. तर कुत्र्याला बघून एवढी घाबरत होती की भयानक रडतच होती आणि खालीसुद्धा माती असल्याकारणाने बसत नव्हती. तर मग शेवटी एक साडीचा कपडा होता तो टाकला आणि त्याच्यावरती आता शची खाली बसलेली आहेत. हे बघा असे झाड आहे, त्याला सर्वांनी टिफिनचे वगैरे डबे बांधून ठेवलेले आहेत. आणि हे बघा इकडे शचीचे बाबा सराया टाकत आहेत. म्हणजे दादा जे काम करत होते बैलजोडीनं ते आता शचीच्या बाबाला सुद्धा बैलजोडी हाकलावीशी वाटत आहेत. तर ते आता सराया काढत आहेत. थोडंसं त्यांनी सराया काढल्या, एकच समजा सरई काढली. आणि आम्ही आता थकलेलो आहेत खूप सारे, तर त्यामुळे मम्मी पप्पा बोलले की तुम्ही घरी जा, कारण शचीलासुद्धा ऊन लागत होतं आणि झोपसुद्धा येत होती. तर त्यामुळे आता आम्ही जात आहेत घरी आणि मम्मी पप्पा बाकी सर्व perani झाल्यावर येणार आहेत. आणि मम्मी तर त्या बायांसोबत पेरणीच करणार आहे. तर त्यामुळे जेव्हा ते सर्व perani संपेल तेव्हाच ती घरी येणार आहे. तर आता आम्ही निघालो घराकडे. तर हे बघा हेच आमच्या जे शेत आहे, शेताशेजारीच धरण आहे. म्हणजे आमचं शेतसुद्धा अर्धवाला 3 एकर शेत आहे जे धरणामध्ये गेलेलं आहे. तर हे बघा आम्ही पूर्ण असं धरणापाशी नाही गेलो, पण साईड साईडचं जे होतं तिथं पाणी थांबलेलं होतं तिथं आम्ही थांबलो. आमचे पाय मातीने खूप भरलेले होते, तर आम्ही त्या पाण्यामध्ये आमचे पाय धुवून घेतले. शचीला आधी पाण्याची खूप भीती वाटत होती, तिच्या बाबाने तिचे पाय धुवून दिले त्यामध्ये, तर भीत होती. आणि नंतर त्या पाण्याला तर खेळायलाच लागली बघून, हां, आणि निघत पण नव्हती बाहेर, तिला त्यामध्ये खूप मजा वाटायला लागली. मस्त पाय ठेवून कुदत पण होती, हाताने सुद्धा पाणी उडवत होती. थोडा वेळ पाण्यात खेळलो आणि आम्ही आता घरी निघालो. तर आता आम्ही रोडवर टच होतो आहे. हे बघा आता आम्ही रोडवर टच झाले, काय शशीच्या बाबांनी रोडवर गाडी ठेवलेली होती. तर आता आम्ही गाडीवर बसून चाललो घरी. Bye bye.